प्रादेशिक हवामानशास्त्र केंद्र मुंबई यांनी दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजता दिलेल्या सूचनेनुसार हिंगोली जिल्ह्यासाठी दिनांक सात, आठ व नऊ जुलै दोन हजार पंचवीस या तीन दिवसांसाठी येलो अलर्ट जारी केला आहे. दिनांक सात जुलै दोन हजार पंचवीस या दिवशी जिल्ह्यात तुरळक ठिकाणी ताशी तीस ते चाळीस किलोमीटर वेगानं वादळी वारे वाहण्याची, विजेच्या कडकडाटासह व ढगांच्या गडगडाटासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची, तसेच दिनांक आठ व नऊ जुलै दोन हजार पंचवीस हे दोन दिवस जिल्ह्यात तुरळक ठिकाणी ताशी चाळीस ते पन्नास किलोमीटर वेगाने वादळी वारे वाहण्याची, विजेच्या कडकडाटासह व ढगांच्या गडगडाटासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची अधिक शक्यता वर्तवली आहे. या नैसर्गिक आपत्ती संदर्भात सर्व संबंधित यंत्रणा आणि जनतेनं खबरदारी घ्यावी. नागरिकांनी खबरदारीची उपाययोजना म्हणून पुढीलप्रमाणे काळजी घ्यावी असं आवाहन जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आलं आहे. या गोष्टी करा. विजेच्या गडगडाटासह पावसाची पूर्वकल्पना असल्यास बाहेर जाणं टाळा. जर मोकळ्या जागेत असाल आणि जवळपास कुठल्याही सुरक्षित इमारतीचा आसरा नसेल तर सखल जागेत जाऊन गुडघ्यात डोके घालून बसा. आकाशात विजा चमकत असल्यास घरात किंवा सुरक्षित इमारतीत आश्रय घ्या. घराच्या बाल्कनी, छत अथवा घराबाहेरील ओट्यावर थांबू नका. आपण घरात असाल आणि घरातील विद्युत उपकरणं चालू असतील तर त्या वस्तू त्वरित बंद करा. तारांचं कुंपण, विजेचे खांब व इतर लोखंडी वस्तूंपासून दूर राहा. पाण्यात उभे असाल तर तात्काळ पाण्यापासून पाण्यातून बाहेर पडा. तुमच्या स्मार्ट मोबाईल फोनमध्ये दामिनी, सचेत हे दोन ॲप डाउनलोड करा आणि दामिनी ॲप तुमच्या आजूबाजूला वीज विषयक संभाव्य धोके दर्शवते, तर सचेत ॲपमुळं तुम्हाला तुमच्या आजूबाजूच्या हवामानाविषयी अचूक इशारे व माहिती मिळते. या गोष्टी करू नका. आकाशात विजा चमकत असल्यास घरातील लँडलाईन फोनचा वापर करू नका. शॉवरखाली आंघोळ करू नका. घरातील बेसिनचे नळ, पाण्याची पाईपलाईन यांना स्पर्श करू नका. तसेच कुठल्याही विद्युत उपकरणांचा वापर करू नका. विजेच्या गडगडाटासह वादळी वारे चालू असताना लोखंडी धातूच्या साह्यानं उभारलेल्या तंबूत किंवा शेडमध्ये आसरा घेऊ नका. उंच झाडाच्या खाली आसरा घेऊ नका. धातूंच्या उंच मनोऱ्याजवळ उभे टाकू नका. जर आपण घरात असाल तर उघड्या दारातून अथवा खिडकीतून वीज पडताना पाहू नका. हे बाहेर थांबणे इतकंच धोकादायक आहे, असं आवाहन जिल्हा प्रशासनाकडून करण्यात येत आहे.